ना घराणेशाही ना कोणता पक्ष, सांगलीकर जनतेसाठी मी लढते अपक्ष. सांगलीच्या अपक्ष उमेदवार जयश्रीताई पाटील यांना सांगली शहरासह ग्रामीण भागात पाठिंबा वाढत आहे. सांगली 282 मतदारसंघात स्वतः अपक्ष उमेदवार जयश्री पाटील मतदारांच्या पोहोचत आहेत मनामनात. सांगलीकर जनतेचं असतं नेहमी माझ्यावरती लक्ष, म्हणून माझी उमेदवारी असते अपक्ष. सामाजिक कार्यात काम केलेली पोचपावती नक्कीच मिळेल, असे वक्तव्य अपक्ष उमेदवार श्रीमती जयश्रीताई पाटील यांनी केलं आहे.
नमस्कार, मी जयश्रीताई पाटील, समाजसेविका तसेच 282 सांगली विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार. गेली 8 दिवस झालं प्रचार करत असताना प्रत्येक गावागावात आम्ही पोचलो आणि प्रत्येक गावागावात एक वेगळंच आनंदमय वातावरण होतं आणि प्रत्येक गावागावात एक नवीन चेहरा बघण्यासाठी सर्वांची उत्सुकता आणि त्यांचा आम्हाला मिळालेलं पाठबळ बघून मला नक्कीच खात्री वाटते की आमची ही सांगलीकर जनता ह्यावेळी नवा चेहरा पुढे आणतील आणि आजपर्यंत 10 वर्ष आपण केलेल्या सामाजिक कार्याची पोचपावती म्हणून विधानसभेमध्ये नक्कीच पाठवतील. कारण आपली लढाई ही सर्वसामान्य जनतेसाठीच आहे. कोणतेही घराणेशाही नाही, कोणताही पक्ष नाही. सांगलीकर जनतेचं कायम असतं माझ्याकडे लक्ष, म्हणूनच माझ्या जनतेसाठी लढते मी अपक्ष. आपलं निवडणूक चिन्ह आहे कॅरम बोर्ड आणि आपला निवडणूक अनुक्रमांक आहे 7, म्हणूनच सांगलीकर जनता नक्कीच मला देणार साथ, ह्यात कोणतीच नाही आहे शंका. तर मी माझ्या सांगलीकर जनतेला आवाहन करते, कॅरम बोर्ड चिन्हासमोरील बटन दाबून आपण आपल्या ह्या मुलीला, बहिणीला, लेकीला बहुमतांनी विजयी करा. धन्यवाद.